नमस्कार, आज आपण दाखवणार आहे दिवाळीनिमित्त बालुशाही. त्याकरता लागणारं साहित्य मी सांगत आहे. 250 ग्राम मैदा, त्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर, तेवढं अर्धा चमचा बेकिंग सोडा, अर्ध वाटी दही, अर्ध वाटी म्हणजे अर्धा वाटी थोडा कमी तूप. त्याचा असा गोळा तयार करायचा. तयार झाला आहे. याला 10-15 मिनिटं थोडं रेस्ट करू द्यायचं. हा आपला पाक तयार केला आहे बालुशाही करता. यामध्ये टाकला आहे मी 100 ग्राम साखर आणि अर्ध वाटी पाणी. याला ते 10 मिनिटं झाले, आता आपण याच्या बालुशाही करूया. अशा थोडं थंड तेल राहते तेव्हाच त्यामध्ये ते सोडून द्यायचं, कारण की याला गरम तेलामध्ये सोडायचं नसते. अशा पद्धतीने ह्या थोड्या लालसर अशा तळून घ्यायच्या. या पाकामध्ये टाकायचं थोडा वेळ. अशी दिवाळीची बालुशाही तयार झाली, या खायला.